नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अखेर मृतक मेघावर केले अंत्यसंस्कार. आश्वासनानंतर 7 तासापासून सुरू असलेले रास्ता रोको मागे. वेरली बुजुर्ग येथील घटना. संतप्त ग्रामस्थांनी मृतदेह रस्त्यावर ठेवून सुरू केला होता ठिय्या आंदोलन. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यूशी झुंज देत असलेल्या मेघाचा अखेर मृत्यू झाल्यावर दोषी डॉक्टरांवर कारवाई करण्याच्या मागणीला घेऊन संतप्त कुटुंबियांसोबत ग्रामस्थांनी मृतदेह मुख्य रस्त्यावरच ठेवून रस्ता अडवून ठिय्या आंदोलन सुरू केला होता. मात्र पोलीस अधीक्षक तसेच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर 7 तासांनी ठिय्या आंदोलन मागे घेऊन रविवारी रात्री उशिरा मृतक मेघा बनारसे हिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथे ही घटना रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी घडली होती. गेल्या 16 नोव्हेंबर रोजी विरली बुजुर्ग येथील निवासी मेघा बनारसे या महिलेची सरांडी बुजुर्ग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर प्रकृती अस्वस्थामुळे तिला सरांडी बुजुर्ग येथील डॉक्टरांनी भंडारा येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी पाठवले होते. मात्र मेघा बनारसे यांच्या कुटुंबियांनी सरकारी दवाखान्यात न नेता खाजगी दवाखान्यात भरती केले. तेथील डॉक्टरांनी 19 नोव्हेंबर रोजी शस्त्रक्रिया करून काही दिवसांनी रुग्ण बरी झाली म्हणून दवाखान्यातून सुट्टी दिली. जवळपास एक महिन्यानंतर पुन्हा मेघाची प्रकृती खालावल्याने तिला ब्रह्मपुरी येथील खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले. तेथे दोनदा शस्त्रक्रिया करण्यात आल्यावरही मेघाच्या प्रकृतीत सुधारणा न झाल्याने अखेर तिला 18 जानेवारी रोजी नागपूर येथील मेडिकलमध्ये भरती करण्यात आले. त्यात काही तासामध्येच मेघाचा मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेतील दोषी डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी या मागणीला घेऊन रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी मेघाचा मृतदेह विरली बुजुर्ग येथे आणताच चौकात रस्त्यावर मृतदेह ठेवून नागरिकांनी ठिय्या आंदोलन सुरू केला होता. गावकऱ्यांनी चारही बाजूने वाहतूक रोखल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर ग्रामस्थांची संतप्त भावना बघता सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्याचवेळी जिल्हा पोलीस अधीक्षक, आरोग्य विभागाचे अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी मध्यस्थी भूमिका निभावत नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. अखेर संबंधित डॉक्टरांवर कारवाई व शासकीय मदतीचे आश्वासन दिल्यावर मेघाचा मृतदेह रस्त्यावरून उचलून रात्री उशिरा विरली बुजुर्ग येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. लोकप्रतिनिधी व प्रशासनाने मध्यस्थी भूमिका घेतल्याने प्रकरण हाताळण्यास यश आले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी 7 तासापासून ठिय्या आंदोलनात बसलेल्या संतप्त जमावाला शांत करीत प्रकरण चांगला हाताळल्याने अनुचित घटना घडली नाही.